श्री गणेशाय नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. आज महाशिवरात्री. महाशिवरात्रीचा दिवस किती महत्त्वाचा आहे आपल्या हिंदूंसाठी हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. तर या महाशिवरात्रीची कथा आज मी आपणा सर्वांना सांगणार आहे. आपण सर्वांनी आज महाशिवरात्रीचं व्रत नक्कीच केलं असेल याची मला खात्री आहे. तर ही महाशिवरात्री आपण का साजरी करतो, यामागे कुठली कथा आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. विषय हा आपला थोडा वेगळा आहे, पण आज मला मनापासून वाटलं की महाशिवरात्री आहे आणि कदाचित शिवजींनीच मला तशी कल्पना किंवा आयडिया दिली असेल की आज माझी कथा सांगावी. तर कथा अशी आहे भक्तगण, काय होतं ना की आपलं आज खूप धावपळीचं जीवन आहे आणि या धावपळीच्या जीवनामध्ये आपण पोथी वाचण्यासाठी आपल्याला वेळ नसतो. परंतु आपण स्वतः जरी ते वाचन करत नसलो, एखादी पोथी किंवा एखादी देवाची कथा आपण वाचत नसलो तरीही ती आपण श्रवण केली तर त्याचंसुद्धा पुण्य आपल्याला तेवढंच लाभते. तर श्रोते हो, आपण ही महाशिवरात्रीची कथा मी सांगते आहे त्याचं अवश्य श्रवण करा. तेव्हा भगवान शिवशंकर आपल्याला नक्कीच आशीर्वाद देतील. चला तर जाणून घेऊया आपण आज महाशिवरात्रीची कथा. तर महाशिवरात्री काय होतं, विंध्य पर्वतावर एक शिकारी राहायचा आणि तो रोज शिकार करायचा. असाच एक दिवस उगवला आणि त्या दिवशी हा शिकारी आपली शिकार शोधण्यासाठी निघाला. त्याच्याजवळ सगळं साहित्य होतं, त्याचा धनुष्यबाण, त्यानंतर त्याचं जाळं, जी काही वस्तू आपल्या शिकारीसाठी आवश्यक आहे त्या सगळ्या वस्तू त्याच्याकडे होत्या. आणि त्या सगळ्या वस्तू घेऊन तो शिकारीला जंगलाच्या दिशेने निघाला. त्या दिशेने निघताना त्याला एक मंदिर दिसलं. दिवस हा महाशिवरात्रीचा होता, त्यामुळे ते मंदिर खूप छान पद्धतीने सजवलेलं होतं. शिवभक्त तिथे मंदिरामध्ये दर्शनासाठी येत होते. सगळीकडे शिवकीर्तन सुरू होतं. लोक आपल्या शिवशंकराचा गजर करत होते, भोलेनाथाचा गजर करत होते. हर हर महादेव म्हणून सगळं वातावरण दुमदुमलेलं होतं. हा शिकारीसुद्धा मंदिराच्या दिशेने गेला आणि तिथे पूजा करत असलेल्या, कीर्तन करत असलेल्या तो लोकांकडे एक वेगळ्याच नजरेने बघून त्यांनी टिंगलटवाळी करणे सुरू केले. त्यांनी शिवशंकराबद्दल सुद्धा टिंगलटवाळी करणे सुरू केले आणि एका कुत्सित बुद्धीने म्हटल्यासारखं शिव शिव असं तो म्हणून तिथून निघून गेला. तो निघून परत घोर अरण्याच्या दिशेने निघाला आणि कुत्सितपणे मुद्दामून चिडवल्यासारखं शिव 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 असं तो म्हणत होता. रात्र व्हायला लागली, काळोख पसरायला लागला, पण त्याला काही शिकार मिळाली नाही. तो दमला आणि नंतर त्याला एक सरोवर दिसलं. सरोवर म्हणजे तलावसारखं. त्याला एक सरोवर दिसलं आणि तिथे एक झाड होतं आणि त्या झाडाच्या त्याने विचार केला की इथे सरोवर आहे म्हणजे या सरोवराजवळ नक्कीच प्राणी येतील पाणी पिण्यासाठी आणि मी त्यांची शिकार हळुवारपणे करू शकेल. तेव्हा शिकाऱ्याने एक युक्ती केली. जवळच सरोवराजवळ एक झाड होतं, म्हणजे एक वृक्ष होता. त्या वृक्षाच्या फांदीवर जाऊन तो शिकारी बसला आणि बाणाचा नेम धरून बसला. परंतु जेव्हा तो बाणाचा नेम धरून बसला त्यावेळेस त्याच्या मध्ये मध्ये बेलाच्या फांद्या येत होत्या. तर या बेलाच्या फांद्या त्याच्या समोर मध्ये मध्ये येत असल्यामुळे त्याने बेल तोडून त्या तोडून तो खाली टाकत होता. त्याच्या लक्षातही नव्हतं की खाली स्वयंभू शिवशंकराची पिंड आहे. काही कथांमध्ये ती पिंड ब्रह्मदेवाने स्थापन केली असं सुद्धा लिहिलेलं आहे, परंतु काही कथांमध्ये ती स्वयंभू होती असं लिहिलेलं आहे. तर त्या पिंडेवर त्याचं लक्ष नसताना तो जे त्याला अडचण होत होती, अडथळा होत होता त्याचा नेम धरण्यासाठी, म्हणून ती बेलपत्र तो तोडून खाली टाकत होता आणि ती अलगद ही स्वयंभू शंकराच्या पिंडेवर पडत होती आणि कुत्सितपणे त्याचं शिवशिव शिवशिव म्हणणंही सुरू होतं. त्याच वेळात काही वेळाने तिथे एक हरणी आली. शिकाऱ्याला फार आनंद झाला. चले वा, आता तर आपल्याला शिकार मिळणार. त्याने नेम रोखला तशी हरणीच्या लक्षात आलं की शिकारी आपल्यावर नेम धरलेला आहे, शिकाऱ्याने आपल्यावर नेम धरलेला आहे. आणि ती मानवाच्या, माणूस म्हणजे आपण जसं बोलतो त्या आपल्या मानवाच्या आवाजामध्ये ती हरणी बोलायला लागली. ती हरणी मला त्या शिकाऱ्याला म्हणाली, हे शिकारी दादा, मला मारू नकास, मी गर्भधारिणी आहे, मी माझ्या पोटामध्ये गर्भ वाढलेला आहे आणि तुम्ही जर माझा जीव घेतला तर हे पाप तुम्हाला लागेल. तेव्हा मी हा गर्भ घरी नेऊन ठेवतोय आणि त्यानंतर तुम्ही माझा जीव घेतला तरी चालेल, तुम्ही माझे प्राण घेतले तरीही चालेल.
तेव्हा शिकारी म्हणाला की काय बोलते आणि ही आपल्यासारखी बोलती आहे, आपल्या मानवासारखी बोलती आहे. तेव्हा शिकारी म्हणाला की तू नक्कीच साधी कोणीतरी नाही आहे. तेव्हा ती हरिणी सांगायला लागली शिकाऱ्याला की मी समुद्र मंथनातून जे 14 रत्न निघाले होते त्या 14 रत्नांपैकी एक रत्न आहे आणि मी देवलोकात अप्सरा म्हणून काम करायची, परंतु तेथील वैभव, तेथील सौंदर्य याची मला भुरळ पडली आणि मी सगळी देवपूजा, शिवशंकराची भक्ती करणे, कुठलीही गोष्ट मी करायला लागली. सगळ्या देवभक्तीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी सोडून दिल्या आणि मी मद्यपान करायला लागली. मी एका असुराच्या प्रेमात पडली आणि मी त्या असुरासोबतच राहायला लागली. त्यावेळी शिकारी ते सगळं ऐकत होता आणि एकदा ज्या राक्षसासोबत, ज्या दानवासोबत मी राहत होती तो दानव काही कामानिमित्त बाहेर गेलेला होता आणि त्यावेळी माझ्या मनात आलं की चला आपण कैलासावर जाऊन शिवशंकराची दर्शन घेऊया. आणि म्हणून त्यावेळी मी कैलासावर जाऊन शिवशंकराचे दर्शन घ्यायला गेली. तेव्हा भोलेनाथ शिवशंकर माझ्यावर खूप क्रोधित झाले आणि त्यांनी मला शाप दिला की तू पृथ्वीवर जाऊन तुझा जन्म हा हरिणीच्या रूपात होईल आणि त्याचप्रमाणे तुझ्या सख्यासुद्धा त्यांनासुद्धा हेच आयुष्य मिळेल. त्यामुळे माझा जन्म या पृथ्वीलोकावर झाला आणि मी हरिणीच्या रूपात झाली. पण त्यावेळेस मी भोलेनाथाला उशाप द्या म्हणून विनवणी करायला लागली आणि त्यांनी मला उशाप दिला की ज्यावेळेस असं काही घडेल जे आज घडत आहे आणि तो दिवस महाशिवरात्रीचा असेल त्या दिवशी तू मूळ स्वरूपात येशील, मूळ रूपात येशील. असं सांगितल्यावर शिकारीचा काही विश्वास बसेना. शिकारी बोलला की ते सगळं ठीक आहे, पण तू परत येणार याची काय शाश्वती? त्यावेळेस हरिणीने त्याला सांगितलं की असं झालं तर मला, म्हणजे तिने शास्त्र सांगितलं की शास्त्रानुसार एवढ्या लोकांना मारलं तर त्याचं पाप एवढं लागतं, एवढं झालं तर असं होतं. ते शास्त्रच तिने समजावून शिकाऱ्याला सांगितलं आणि शिकाऱ्याने विश्वास ठेवला आणि ती निघून गेली. त्यानंतर दुसरी हरिणी तिथे आली.
सेम तसंच झालं की त्यावेळीसुद्धा शिकारी नेम धरायला लागली आणि ती मानववाणीतून, मनुष्यवाणीतून बोलायला लागली की मला मारू नकोस, कारण माझी छोटे छोटे पिल्लं घरी आहेत आणि ती माझी वाट बघत आहेत. तेव्हा मी त्या माझ्या पिल्लांना दूध देऊन येते आणि नंतर तू मला खुशाल मार. शिकाऱ्याने परत तिलाही विचारलं की याची काय शाश्वती की तू परत येशील. तेव्हा तिने सुद्धा शास्त्र सांगितले आणि जर मी जर माझं वचन मोडलं तर मला ही ही पापे लागतील असं शिकाऱ्याला सांगितलं. शिकाऱ्याने विश्वास ठेवला आणि नंतर परत तो नेम धरून बसला. त्यावेळी तिसरा हरिण आला आणि तो बोलला की त्यांनी ठरवलं की आता हा तर हरिण आहे, याची तर मी शिकार करणारच. आणि त्यांनी नेम धरला. तेव्हा मनुष्य वाणीतून तो हरिण बोलायला लागला की नको, मला मारू नकोस, माझी पतिव्रता बायको माझी वाट बघती आहे, मला तिला भेटून येऊ दे, ती माझ्या भेटीसाठी व्याकुळ झालेली आहे, तिची मला भेट घेऊन येऊ दे आणि नंतर तू मला मार. अशा पद्धतीनं त्या हरिणी एक एक करत निघून गेल्या आणि नंतर शिकारी त्यांची वाट बघत होता की या हरिणी कधी येतील, कधी येतील. तेव्हा त्या हरिणींची पिल्लं, त्या हरिणी सर्व मिळून शिकाऱ्यासमोर आल्या. परंतु त्यातली प्रत्येक हरिणी म्हणत होती की आधी मला माझा जीव घे, आधी माझी शिकार कर, आधी माझी शिकार कर. त्यांचं एकमेकांवरील प्रेम बघून शिकारी चकित झाला आणि तो त्यांना म्हणाला की तुमच्या ज्ञानामुळे माझ्यात परिवर्तन झालेलं आहे, मला साक्षात्कार झालेला आहे, आता मला या जीवनाचा कंटाळा आलेला आहे आणि मलासुद्धा शिवभक्तीची ओढ लागलेली आहे, गोडी लागलेली आहे. तेव्हा असं म्हणताच त्याचा रात्रीचा प्रहरसुद्धा संपलेला होता आणि त्याची चारही प्रहरी त्याचा उपवास घडलेला होता. चारही प्रहरी त्याचं बेलपत्र शिवपिंडावर पडलेलं होतं आणि त्यामुळे देवाधिदेव महादेव त्याच्यावर प्रसन्न झाले होते आणि स्वर्गातून त्याच्यासाठी जे काही आपले महादेवांचे गण आहे, देवगण आहे, शिवगण आहेत, शिवजींचे जे काही शिवगण आहे ते त्याच्यासाठी एक डोली घेऊन आलेले होते त्याला नेण्यासाठी आणि ते त्यानंतर स्वर्गात त्याला घेऊन गेले.
आणि ज्या हरणी होत्या त्यासुद्धा स्टार्स झाल्या आणि त्यासुद्धा निघून गेल्या. त्यांनासुद्धा या शापातून मुक्तता मिळाली. आणि अशा प्रकारे ही महाशिवरात्रीची कथा सगळ्यांनी ऐकावी. ही कथा ऐकल्याने आपल्या सगळ्यांना पुण्य प्राप्त होतं, शिवजींची आपल्यावर कृपा होते. चला तर म्हणूया, हर हर महादेव, हर हर महादेव. जर श्रोत्यांनो तुम्हाला ही कथा वाचायला जमत नसेल तर तुम्ही ही कथा नक्की ऐका, त्याचं पुण्य तुम्हाला नक्की मिळेल. श्री भोलेनाथ, बम बम भोलेनाथ, जय भोलेनाथ.